Palghar जिल्ह्यात शेतकऱ्यांना युरिया खताची टंचाई भासत असताना बोईसरच्या युरिया माफियाचा खताचा काळाबाजार पुन्हा झाला उघड. पालघरमध्ये युरिया खताचा काळाबाजार पुन्हा एकदा समोर आला आहे. पालघरच्या डहाणूतील गंजाड मणिपूर येथे बोईसरच्या राजू आणि प्रणाद या युरिया माफियांनी तारापूर औद्योगिक वसाहतीमधील कारखान्यांना काळ्या बाजारात विक्रीसाठी ठेवलेल्या साठ गोणी युरियाचा साठा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मदतीनं कृषी विभागानं जप्त केला. एका बाजूला युरियाचा काळाबाजार रोखण्यासाठी सरकारकडून कठोर पावलं उचलली जात असताना पालघरसारख्या ग्रामीण भागात अशा पद्धतीनं काळाबाजार होत असल्याचं, सरकारच्या नियमांची अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात येतोय. जिल्ह्यात सध्या भात रोपणीच्या कामांना वेग आलेला असून यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडून युरियाची मागणी होत आहे. मात्र गेल्या एक महिन्यापासून युरियाची कृत्रिम टंचाई कृषी अधिकारी आणि कृषी केंद्र भासवत असल्याने शेतकरी वर्गामध्ये प्रचंड रोष निर्माण झाला असताना दुसरीकडे मात्र युरिया खत शेतकऱ्यांना न देता कृषी दुकानदारांकडून त्याचा काळाबाजार होत असल्याचं पुन्हा एकदा उघडकीस आलं.
आज आदिवासी भागामध्ये जे लोक आता शेतीची कामं आहेत, एक बॅग जरी घ्यायला गेले तरी ह्याच्यातून भेटत नाही. आधार कार्ड जरासं हे होत नसेल, थंब बसत नसेल तरीही त्यांना बॅग भेटत नाही. आणि या ठिकाणी गंजाड मणिपूर या या ठिकाणी अनेक ह्याच्यापासून म्हणजे अनेक दिवसापासून असं पकडलं तर आपण दोन हजार तेवीसच्या सुद्धा इथे बॅग आहेत. तर तेव्हापासून आजपर्यंत आपण या ठिकाणी इतका मोठा गोडाऊन आहे, या गोडाऊनमध्ये हजारो गोणी या ठिकाणी आज आहेत. युरियाचा साठा हा या ठिकाणी आहे. आज या गावकऱ्यांना भेटत नसल्यामुळे त्यांना माहिती पडलं की या गोडाऊनमधून युरिया आणून आणि दुसऱ्या बॅगमध्ये ट्रान्सफर करून आणि तो या ठिकाणाहून सप्लाय केला जातो. म्हणून या लोकांनी, गंजाडच्या लोकांनी इथे एक सापळा रचला आणि एक गाडी आज निघून गेली. त्याच्यानंतर आज एक खाली गाडी म्हणजे या गाडीमध्ये एक खाली बेगा ह्या पकडलेल्या आहेत आणि त्याच्यावरनं लोकांनी या गोडाऊनमध्ये तपास केला असता त्यांना हजारो गोणी सापडलेल्या आहेत. म्हणजे हा काळा बाजार शेतकऱ्यांना न मिळता हा काळा बाजार होतोय, कारण हा युरिया हा जातो कुठे आणि इतक्या आज हजारो या गोणी एका गाडीमध्ये सापडलेल्या आहेत, त्याचा माल कुठे गेलेला आहे ह्याचा सुद्धा तपास झाला पाहिजे.
आता तुमची काय मागणी आहे?
आमची एवढीच मागणी आहे की आतापर्यंत आता आम्ही दहा वाजल्यापासून इथे कृषीला फोन केलेला आहे, कृषीचे इथे आहेत, तहसीलदारांना फोन केलेला, पोलीस इथे आहेत, तरीही अजून काहीही तपास झालेला नाही. आमचे एवढंच म्हणणं आहे की यांच्यावरती जे काही शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांसाठी येतो हा जर शेतकऱ्यांना भेटत नसेल आणि काळ्या बाजारात जात असेल तर ह्यांच्यावरती कडक कारवाईही झाली पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि कडक कारवाई झाली पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Palghar.